निवडणुकीच्या निमित्ताने पक्षामध्ये प्रचंड उत्साह आहे. साधारणपणे आम्ही सगळ्यांना हे सांगितलेलं आहे की जिथे जिथे शक्य आहे तिथे महायुतीने आपल्याला लढायचं आहे, पण ते अधिकार आम्ही स्थानिक स्तरावर दिलेले आहेत. अध्यक्षांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की स्थानिक नेतृत्व जो निर्णय करेल तोच निर्णय मान्य असेल. मात्र जिथे युती होऊ शकणार नाही काही कारणाने, त्या ठिकाणी मित्र पक्षांवर कोणी टीका करणार नाही. काही ठिकाणी ही मैत्रीपूर्ण लढत असेल अशा प्रकारचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ते मान्य केलं आहे.
शेतकऱ्यांना काय झालं सर या संदर्भात? दिवाळीपूर्वी मदत मिळणार होती शेतकऱ्यांना, त्या संदर्भात काय अपडेट? बैठकीत चर्चा.
मदत मिळणं सुरू झालेलं आहे. मी जसं सांगितलं होतं की आम्ही बहुतांश मदत ही दिवाळीपूर्वी देऊ इच्छितो, त्याची सुरुवात झालेली आहे, पण याला काही कालावधी लागतो, ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही ना काही कालावधी लागतो, त्यामुळे ही मदत देणं सुरू केलेलं आहे.
भाऊ, राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत जातील अशी शक्यता आहे, त्या संदर्भात त्यांच्या चर्चा देखील चालू आहे. जर ते गेले तर त्याचा फटका तुम्हाला म्हणजे महायुतीला बसू शकतो का काय?
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, कोण कोणासोबत जाईल हे आज सांगता येत नाही, पण एवढं निश्चितपणे सांगू शकतो, कोणीही कोणासोबत गेलं तरी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि महायुती हीच या निवडणुका जिंकणार आहे. पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये अतिशय उत्तम यश महाराष्ट्र आम्हाला देईल हा मला विश्वास आहे.
भाऊ, अंबादास दानवेंनी एक ट्विट केलेलं आहे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ज्या काही योजना ज्या आहेत त्या बंद केल्या जात आहेत.
काहींना कानमंत्र दिले,
चला, अंबादासजींना किमान शिंदे साहेबांबद्दल एक चांगलं ट्विट करण्याची इच्छा झाली हे देखील महत्त्वाचं आहे. पण त्यांच्यासहित मी सर्वांना सांगतो, कुठल्याही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही. सगळ्या योजना आम्ही चालवणार आहे, कुठलीच योजना आम्ही बंद करणार नाही. एखाद दुसरी योजना ही काही काळाकरता डेफर होऊ शकते, कारण आत्ता जी काही आमच्यावर या संकटामुळे एक मोठा भार पडलेला आहे, पण आत्ता तरी कुठलीच योजना डेफर पण आम्ही केलेली नाही. त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठली योजना बंद होईल. आणि ज्या आमच्या फ्लॅगशिप योजना आहेत, लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना वीज माफीची योजना असेल, यातली कुठलीच योजना आमची बंद होणार नाही.
काहींना
भाऊ, सुधीर भाऊंच्या
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
कानमंत्र तर काहींची कान उघडणी झाली आहे का या सगळ्या बैठकांच्या माध्यमातून?
असं तुम्हाला वाटतं, कार्यकर्तेही कानमंत्र देतात आणि तेही कान उघडणी करतात, त्यामुळे दोन्हीकडनं होत असतं.
भाऊ, सुधीर भाऊंच्या दोन वेळा दिल्ली वाऱ्या झालेल्या आहेत, अमित शहांसोबत त्यांची भेट झालेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, लालू प्रसाद
काही त्यांच्यावर नवी जबाबदारी संघटनेत किंवा सरकारमध्ये मिळेल अशी शक्यता आहे?
नाही, आज सुधीरभाऊ पूर्ण वेळ होते, पण माझी चर्चा नाही होऊ शकली त्यांच्याशी.
और हिंदी में जानना चाहेंगे, लालू प्रसाद यादव का परिवार रेल घोटाले में फंस गया, इसके पहले चारा घोटाले में, क्या कहेंगे?
देखिए, कुल मिलाकर कोर्ट ने आरोप तय किए हैं. ये सारा मामला कोर्ट में चल रहा है. इससे एक बात स्पष्ट हो जाती है कि जब कोर्ट आरोप तय करता है तो इसका मतलब इसमें एविडेंसेस है, इसलिए कोर्ट ने उसको तय किया है.